आज आहे गौरी आगमनाचा दिवस. नमस्कार, मी अंकिता पाटील तुम्हा सर्वांचा आणखीन एका मिनी ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आहे गौरी आगमनाचा दिवस आणि आदल्या दिवशीच आम्ही इथे पातवड बनवून घेतलेले आहेत, कारण गौरीच्या दिवशी गौर चालवून आम्हाला पुन्हा निघायचं होतं, म्हणून गडबड होऊ नये म्हणून आम्ही पातवड आदल्या दिवशीच बनवून घेतले, कारण पातवड बनवण्यामध्ये बराच वेळ लागतो. अळूवडी लवकर होते पण पातवडीसाठी बराच वेळ लागतो, म्हणून आदल्या दिवशीच आम्ही पातवड बनवून घेतली. तर पातवड म्हणजे काय, तर गौरीच्या दिवशी अळूच्या पानांची गोड अशी वडी बनवली जाते आणि त्याचा नैवेद्य गौरीला दाखवला जातो. घरोघरी खास करून गौरी आगमनाच्या दिवशी हा पातवडीचा नैवेद्य दाखवला जातो. आता हा गौरी आगमनाचा दिवस आणि सकाळीच उठून आईने पूर्ण घरामध्ये अशा प्रकारे पट्टे ओढून घेतले आहेत. पट्टे ओढून घेतल्यानंतर आता आपल्याला आणायचं आहे गौरीला. आणि आत्ता बघा तुम्हाला दाखवते माझी छान अशी गौराई. तर ही आहे आमची गौराई, पाना फुलांची गौराई. ग्रामीण भागामध्ये बघितलं तर शेतकरी निसर्गातील गोष्टींनाच आपली देवता मानतो आणि त्याची पूजा करतो. आणि खास वैशिष्ट्य म्हणजे या गौरींचं विसर्जनही आपल्या शेतामध्ये जाऊन केलं जातं. प्रत्येक शेतकरी, ग्रामीण भागातील व्यक्ती ही बघितली तर शेतामध्ये जाऊन आपल्या गौरीचं विसर्जन करते. आणि तुम्हाला ओळख करून देते, हा आहे आमच्या गौरीचा छोटासा मुलारकी जो आपल्या गौराईला घेऊन आलेला आहे. गौराई आल्यावर तिचे दुधाने पाण्याने पाय धुतले, गौराईच्या मुलारकीचे दुधा पाण्याने पाय धुतले, गौराईची ठेच भरून घेतली आणि मग आरती केली. आरती केल्यानंतर बघितले तर संपूर्ण घरामध्ये गौराईला फिरवलं, पूर्ण घर दाखवलं आणि अशा पद्धतीने गौराई चालवली. आमच्याकडे तरी अशा पद्धतीने गौराई चालवली जाते, तुमच्याकडे कशी चालवतात? गौराई आल्यानंतर ती सुपामध्ये बसवली जाते, म्हणजे वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने बसवली जाते. काही जण कळशामध्ये बसवतात, काही जण सुपामध्ये बसवतात, काही जण मडक्यामध्ये बसवतात. पण आमच्याकडे बघितलं तर गौराई ही सुपामध्ये बसवली जाते. आणि इथे आमची गौराई आलेली आहे. संपूर्ण घर फिरवल्यानंतर गौराईची पूजा करून घेतली, आरती करून घेतली आणि अशी झाली गौराईची पूजा.